नमस्कार मित्रांनो, काय चाललंय मग तुमचं? झालं का जेवण बिवण? आता वाजलेत नऊ आमच्याकडे, हो का? नऊ वाजलेत बघा. घडी दिसना पण झाले बघा. पोरं बसलेत ते काय वाज कशाचं लागले रे ते? आज काय कामाला गेले नव्हते, सुट्टी होती बघा. दिवसभर काम सरलं नाही बघा माझं. जिना ते झाडून पुसून घरातलं पोरांना आंघोळ्या ते काय दिवसभर काढला नाही ब्लॉग. थोडंसं बोला म्हणलं यूट्यूब फॅमिलीला. स्वयंपाक झालाय, बिर्याणी बनवली आता. दिव ह्या कामामध्ये आठवणच नाही, दळण पण केलं नाही बघा मी. आता बघायले तर ज्वारीचं दळणच नाही, काय करायचं. आणि त्यांना पण गेलते बघा ह्याच्या रिक्षा हे बिघडला होता म्हणून गॅरेजला जाऊन दिवसभर तीन हजार रुपये गेले म्हण. आणि गेल्या रविवारी पण तीन हजार रुपये घालून आलते ना, आज पण हो का काय झालं की काय माहिती त्या रिक्षाला. आणल्या जसं एक वर्ष झालं बघा आम्हाला रिक्षा घेऊन, तर एक वेळेस बी असं तीन तीन हजार रुपये गेले नव्हते. ह्या वेळेस गेल्या हप्त्यामध्ये बी तीन हजार रुपये गेले आणि ह्या बी हप्त्यात तीन हजार रुपये गेले बघा. काय करायचं. आणि रिक्षा काय दिवसभर चलिले नाही तर, आणि दिवसभर गॅरेजवर थांबले म्हणा. एवढंसं तोंड करून मग घरला आले तर काय करायचं मग. पोरांचं काय लागलंय की हो का टीव्ही. आता माय आत्या ते हसायला लागलाय. ओम ओम हाय कर रे. झोपलेत बघा, शिजाल्या बिर्याणी त्याच्यानं हे कराले. त्यानं आताच भाजीपाला आणून बसलेत.
काहीच नाही.
शॉर्ट व्हिडिओ पण काढले तीन चार, मग भाजीपाला त्यानं आणले जाऊ. कॉमेडीवर शॉर्ट व्हिडिओ चार पाच काढलेत, आज सुट्टी होती म्हणून. कामाला जायचं म्हणल्यावर काय रात्रीच काढत असते आम्ही शॉर्ट व्हिडिओ बघा, जसं टाईम भेटेल तसं. आणि दिवसभर दोघं पण काम करता, त्यांनी पण शी रिक्षावर जाते, मी पण कामाला जाते. आमच्या चॅनलला सपोर्ट करा बरं का. चला मग आमचा व्हिडिओ कसा वा ब्लॉग कसा वाटला काय नाही सांगा. लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब पण करा.